बोल या, गप्पा मारूया आपण, बोल.
बघ ना, सायलीने आपल्या मध्ये मध्ये येण्याचा कितीही प्रयत्न केला तरी शेवटी आपल्याला एकांत मिळालाच आहे.
हा.
हा संकेत असेल ना?
कसला संकेत?
मी या घरी येणार आहे याचा संकेत.
प्रतिमा आता झोपली असेल का? We should check.
का?
नाही ते
कशाला जाऊन बघायचंय? तुझी बायको माझ्या आईला चिकटून बसली आहे ना.
हा.
अर्जुन, अर्जुन, मी किती दुर्दैवी आहे बघ ना. बघ ना, माझी आई इतक्या वर्षांनी परत आली, पण मी तिच्या जवळ सुद्धा जाऊ शकत नाही. पण माझं दुःख फक्त तूच समजून घेऊ शकतोस. अर्जुन, माझी आई मला ओळखेल खरे? कधी एकदा मी आईच्या कुशीत शिरते ना असं झालंय बघ मला. पण मी तिच्यासाठी परकी येणार आहे. माझ्या आईला काहीच आठवत नसेल का रे? म्हणजे आमच्या ऍक्सिडेंट बद्दल वगैरे काहीच आठवत नसेल?
सध्या तर असंच दिसतंय ना आपल्याला.
पण या वेदना ना माझ्या मला माहित आहे. मला ना खूप एकटं पडल्यासारखं वाटतंय रे. हे एवढ्या वेळ जागे कसे? मला ना माझ्या आईची खूप सेवा करायची आहे रे. आईवर खूप प्रेम करावं. काय झालं?
सायली, अलिबाग. एक फोन नाही लागला तर थेट अलिबागला आलीस तू.
का? अडचण होते माझी? तुमच्या बालमैत्रिणीबरोबर छान नाचत होता तुम्ही. मी आल्यामुळे रंगाचा बेरंग झाला हो ना?
मेलो. अलिबाग ट्रिप आम्ही प्लॅन केली होती तरी मिसेस सायली किती चिडल्या होत्या. त्यांनी रात्री माझ्या रूममध्ये आहे हा तर प्लॅन पण नाहीये. म्हणजे मिसेस सायली 2.0. माझी हालत खराब होणार आहे. मिसेस सायली, तन्वी, मिसेस सायली, काय करू?
अरे हो, पण काय झालं?
नाही,
हा?
सायलीवरती तिने जर तुला आमच्या रूममध्ये पाहिलं ना तर ती खूप आरडाओरडा करेल.
एक करू दे, मी नाही घाबरत.
मी घाबरतो ना. नाही, म्हणजे आधीच खूप टेन्शन चालू होतं प्रतिमा, त्यामुळे सगळे खूप डिस्टर्ब आहेत. आता अजून तमाशा नको आपल्याला, राईट? नको, जा, जा, जा.
अरे पण अर्जुन, ऐक ना.
प्लीज, प्लीज, ऐक माझं, जा, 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 जा. हा, Mrs. Sayali, what a pleasant surprise. Wow, <laughs> great.
असे काय बघताय?
कोणी काय काय नाही, काहीच नाही.
झोपला नाही तुम्ही अजून?
नाही बाबा, काम काम करत होतो ना, पेन शोधत होतो कामासाठी पेन.
बाथरूम मध्ये?
नाही, बाथरूमला जाऊन आलो मी, आता पेन शोधेन. Thank heavens, Mrs सायलीनी तन्वीला लपताना बघितलं नाही. एक मिनिट, पण आता जर यांनी आमच्या प्लॅनचा टॉपिक काढला तर तन्वीला लगेच कळेल की मी प्रेमाचं नाटक करतोय. काय झालं?
काम करत होता का तुम्ही?
हो, ऍक्च्युली कामचा स्ट्रेस खूप जास्त वाढला ना, सो काम करावं लागतंय.
मग लॅपटॉप दिसत नाहीये, कुठे फाईल्स पण नाहीये.
मोबाईलवर काम करत होतो. आता काय मोबाईलवर काम करतात ना, सो मी पण
मग काय पेनने मोबाईलवर लिहिणार होता?
<laughs> मोबाईलवर कसं लिहिणार? मोबाईलवर काम करत होतो आणि पेननी नोट्स काढायचे होते मला पेपरवर, सो पेन आणि पेपर दोन्ही शोधत होतो मी, दोन्ही.
बर. आणि ही बायको आहे की डिटेक्टिव्ह? उगीच मी अर्जुनला इतका कंटाळलाय.
काय बघताय, काय झालं?
मला ना काहीतरी विचित्र वाटतंय.
विचित्र?
इथे कोणी आलं होतं का?
इथे आपल्या रूममध्ये नाही, कोणीच नाही, मी एकटाच आहे इथे. इथे कोण येणार? खूप झोप आली मला आता. मी काम करतो, मी काम नाही करणार आता, आता झोपतो. प्रतिमा त्या झोपली?
हो.
ग्रेट, तुम्ही पण झोपा, आराम करा.
खरंच कोणी आलं नव्हतं ना इथे?
नाही, कोणीच आलं नाहीये मिसेस इथे, कोणीच नाही.
ठीक आहे, जाते मी.
Good night.
नाही, झोपा, नाही तर माझी पाठ दिल्यावर परत काम करत बसाल.
नाही नाही, अजिबात नाही, झोपेन. तुम्ही पण झोपा, आराम करा, काळजी घ्या, काय लागलं तर सांगा. बाय. तू हा?
अर्जुन, माझ्यासाठी म्हणून सायलीला कटवलंस ना? So sweet of you.
इथे कुठे? इथे इथे नाही, आता तिथे बाहेर.
का?
अगं तू सायलीला ऐकलं, सायली काय बोलत होती? तिला डाऊट आलाय ऑलरेडी. ती जर परत आली आणि मग तिने आरडाओरडा केला तर सगळे उठतील आणि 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 फॅमिली मेंबर्स आपल्यावर चिडले ना तर ते आपलं रिलेशन एक्सेप्ट करणार नाही कधी, राईट?
अर्जुन, तू आपल्या नात्यासाठी काहीही करशील ना? मग मी पण काहीही करायला तयार आहे.
मग खाली जा, आता खाली जा.
हा?
आपल्या
हा हा. Bye Arjun.
Bye.
Sweet dreams.
Sweet dreams.
Bye bye Arjun.
मिसेस सायली 2 मिनिटासाठी या रूममध्ये आल्या आणि माझा हार्ट बाहेर उड्या मारत आहे. मला त्यांच्याशी खोटं बोलावं लागलं म्हणून आज झोप सुद्धा लागणार नाही मला. ही तन्वी जोपर्यंत या घरात आहे ना, तोपर्यंत माझं काही खरं नाहीये. अर्जुन सुभेदार, आता काय होईल?
सायली, प्रतिमा बरी आहे ना ग? म्हणजे तिला झोप लागली ना?
हो आजी, आधी झोप लागत नव्हती त्यांना, पण नंतर शांत झोपले.
म्हणजे तू अंगाई गायल्यानंतर, हो ना? सायली, तू प्रतिमाचं इतकं करतेस ना, जितकं तिची लेकही करत नाही. तू काल प्रतिमाला मायेनं थोपटून झोपवत होतीस ना, तेव्हा वाटलं इतकं गोड दृश्य प्रत्येक घरात दिसलं ना तर जगात कुठलं दुःखच उरणार नाही.
ही सायली जगात असेपर्यंत मला कुठलंही सुख मिळणार नाही. प्रतिमा माझी आई आहे, तरी या सायलीने तिला हायजॅक केलंय. ही अंगाई गाऊन गाऊनच मला कायमचं झोपवणार आहे बहुतेक. प्रतिमा त्यांना खूप अस्वस्थ वाटत होतं पूर्णाजी, म्हणून मला असं वाटलं की मी अंगाई गावी. आता या एवढ्याशा गोष्टीचं कौतुक करून मला लाजवू नका. <laughs> बरं सायली, तू प्रतिमाला चहा दिलास ना? होय.
काका, पण तू कुठे होतास?
अरे ते मी माझे आणि प्रतिमाचे जुने फोटो मागवले होते घरातून, ते आताच आले. तर मला असं वाटलं की पूर्णाई कदाचित हे फोटो बघितल्यानंतर तिला आमचा भूतकाळ आठवेल. पूर्णाई, मी जाऊन दाखवू का तिला?
हो हो, चालेल ना. म्हणजे काय, आपल्याला जेवढा प्रयत्न करता येईल ना तेवढा आपण करूया. हो ना सायली?
पूर्णाजी, मला इतकंच वाटतंय की प्रतिमा त्यांच्या मनावर कुठल्याही प्रकारचा ताण येईल असं काही करायला नको.
1, 2, 3.